पाहू शकता इकडे बटर पेपर देखील दिलेलं, म्हणजे आपल्या न्यूजपेपरची शाई वगैरे लागू नये, कारण ती थोडीशी आपल्या शरीराला हानिकारक असते. त्यामुळे बटर पेपर देखील स्वच्छता आणि आपल्या आरोग्याची काळजी दोन्ही आपल्याला दिसत आहेत बघा या ठिकाणी. तर मंडळी इकडे सर्व तयारी चाललेली आहे. वडापावचं जे बटाटे वगैरे लागतात त्याची पूर्वतयारी इकडे करतायत. इकडे बटाटे वगैरे उकडून घेतले. किती साधारण किती किलो घेताय बटाटे?
20 20.
20 किलो एक टार्गेट असेल त्यांचा. 20 किलो झाले की आपलं दुकान बंद. एवढे आपल्या सर्व या महिला भगिनी आहेत, त्या सर्व देवडे गावातलेच आहेत तुम्ही ना? सगळे सगळ्या देवड्या गावचेच आहेत.
हो. एक देवघरचे.
देवघरचे आहेत कोण?
Okay
okay. तर सर्वांचं प्रिपरेशन चाललंय. मग साधारण 5 वाजता तुम्ही चालू करणार ना?
हो.
हां, इकडे सर्व आता बटाटे वगैरे हे करून घेत आहेत, उकडून घेतलेले आहे सर्व. त्यानंतर मेन मुख्य काम तिकडे लोकेशनवरती दाखवू.
हो.
तिकडे आमच्या मधुताई
मधु
नाही, तिकडचं नाव देवडे गावचं नाव, ते आमच्या बहिणीची वर्गमैत्रीण आहे.
तिकडचं. देवडे गावातलं.
हा सर्व आपल्या महिला मिळून व्यवसाय करतात. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. आणि आज आपण आलोय नायगाव आणि वडाळा याच्या मधात आमच्या देवडे गावातील महिला माऊली सावली या नावाने हा वडापावचं सेंटर चालवतात. मागील 10 वर्षापासून हा वडापावचा व्यवसाय त्या करत आहेत. एक खरंच चांगली गोष्ट आहे, एकदम अभिमानाची गोष्ट म्हणावं लागेल. कारण आपल्या पुरुष प्रधान देशामध्ये असं म्हटलं जातं की 4 महिला जर एकत्र आल्या तर जास्तीत जास्त बोलण्याचं काम करू शकतात. पण या गोष्टीला छेद दिलाय की आमच्या देवडे गावातील महिला ज्या एकत्र येऊन त्याने बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी 10 वर्षापूर्वी, आता मला वाटतं जुलैमध्ये 10 वर्ष पूर्ण होतील त्यांना, त्यांना आपण पुढची माहिती त्यांच्याकडून विचारून घेऊ. तर Location तुम्हाला मी सांगतो. तर या साईडला आहे आपलं दादर स्टेशन. दादर स्टेशन पुढे आलात की लेबर कॅम्प आहे. लेबर कॅम्पच्या पुढे पुढे चालत यायचं आणि या ठिकाणी हा पाहू शकता वडाळा आहे. आम्हाला वाटतं मेट्रो की स्टेशन आहे आणि त्याच्या समोर पाहू शकता तुम्ही शिंदे मसाले वगैरे आहेत. त्यांच्या एकदम अपोजिट बाजूलाच आरोले वगैरे आहेत. असंही Location आहे. तर आपण पाहू शकता आता जस्ट आणि 5 मिनिटापूर्वी सर्व मटेरियल वगैरे सर्व घेऊन आलेले आहेत. त्याच्या अगोदरच आपले ग्राहक त्या ठिकाणी उभे आहेत. तर त्याच्यावर तुम्ही पाहू शकता, समजू शकता किती फेमस हा वडापाव आहे. तर पुढची माहिती आपण ज्या महिला आमच्या आहेत देवडे गावातील, त्यांनी हा व्यवसाय सुरू केलाय, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ पुढील.
तर मित्रांनो, जसं मी बोललो, 10 मिनिटापूर्वी आता सर्व मटेरियल घेऊन आले आहेत. त्याच्या अगोदरच आपल्या इकडे सर्व ग्राहक या ठिकाणी पाहू शकता तुम्ही वडापावचा आस्वाद घेत आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता इकडे ग्राहक देखील आलेले आहेत, त्यांना देखील आपण माहिती विचारूया. तर आपलं नाव काय?
गुरुवांग कामेरकर.
आपण कधीपासून इथे या वडापावचा आस्वाद घेत आहे
मी गेले 4 वर्षापासून काकींकडे येतोय वडापाव खाण्यासाठी.
आणि काय आपला अनुभव काय आपला?
खूप मस्त, खूप स्वादिष्ट असा वडापाव आहे त्यांचा.
आणि आपण पाहू शकता स्वच्छतेची देखील अतिशय योग्यरित्या व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. स्वच्छता अतिशय महत्वाची असते. दादा, तुझं नाव काय दादा?
मंथन दादा.
तू कधीपासून या वडापावचा आस्वाद घेतोय?
एक वर्ष झालं.
राहायला कुठे आहे तू? इथेच राहतो बाजूला?
वडायात आहे.
इकडे आता वडापाव बनवणं चालू आहे बघा. मग अशी आपण थोडीशी प्रोसिजर पाहिली, वडे आपले बटाटे वगैरे सर्व हे करून, आणि भजी देखील पाहू शकता इथे सर्व काप बनवतायत, इकडे बनवतायत. आपल्याला टोटल किती आपले आहेत मेंबर? 7 मेंबर आहेत. आता तुम्ही 7 मेंबर पाहू शकता. काकी तिकडे तळतायत,
काकी तळत आहे हो.
इकडे आपली ताई बनवून देते. तर या काकी देखील आहेत आणि या काकी काउंटरवर बघतायत, कारण कसं आहे ग्राहकांची तुम्ही गर्दी पाहू शकता. तर प्रत्येक माणसाला एक एक काम असं विभागून दिलेलं आहे आणि स्वच्छतेची देखील एकदम व्यवस्थित काळजी घेतलेली गेली आहे बघा. आणि फ्रेश माल आहे एकदम. इकडे तुम्ही पाव देखील पाहू शकता, सर्व गोष्टी फ्रेश आहेत एकदम. इकडे सर्व पाव वगैरे आता आलेले आहेत आणि इकडे आपले सर्व ग्राहक प्रतीक्षेत आहेत, कधी एकदा वडापाव मिळतोय असा. तर काकी आपण किती वाजल्यापासून चालू होतो आपला?
इथे 5 वाजता येतो.
मगाशी पाहिलात 4 ते 4:30 पासून सर्व प्रिपरेशन सुरू करतात.
तयार करतो, 4 वाजता मटेरियल तयार करतो आणि इथे 5ला येतो सर्व घेऊन.
ओके, आपला टायमिंग काय असतो? 5 ते
5 ते 9.
ओके. आपलं नाव काय आहे? आपलं नाव
प्रमिला एकनाथ तळेकर.
तळेकर आहे. तुमचं नाव काय?
दर्शना रवींद्र खाडे.
खाडे. म्हणजे तळेकर, खाडे आणि तुम्हाला तर धुमक आहेत ना?
तळेकर.
तळेकर या सर्व आपल्या देवडे गावातल्या सर्व भगिनी आहेत. गावातील ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक विजय चिंचोळकर देखील आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की जरा काय सांगाल या वडापावबद्दल?
वडापाव म्हणजे जवळजवळ आपल्याला किती वर्ष आली का?
10 वर्ष.
10 वर्ष होऊन घेतली आहेत. आणि वडापाव A1 असतो, तेल वडापाव स्वच्छ आणि घरगुती चुलीवरती जे बटाटे वगैरे चुलीवरती शिजवले जातात आणि त्याच्यानंतर ते घरगुती त्यांचा मसाला वगैरे घरगुती बनवतात, माझ्यासमोर बनवतात आणि मार्केटवरनं स्वच्छ करून व्यवस्थित केला जातो.
स्वच्छतेची काळजी घेतली जाते.
पूर्णपणे काळजी घेतली जाते. अजिबात इकडे तिकडे म्हणजे घाणेरडेपणा काही नाही. स्वच्छ वडापाव, येणारी माणसं ताबडतोब इथं वडापाव गरम गरम खाणार. वडापाव असतो, भजीपाव असतो, कांदा भजी असते, सगळ्या प्रकारचे.
आणि या ठिकाणी ग्राहकांची ती पहिली पसंत असते ते असते स्वच्छता. तुम्ही पाहू शकता अतिशय नीटनेटकेपणा ठेवलेला आहे. आणि आपण आता मला वाटतं 5 ते 10 मिनिटं झाली या ठिकाणी आपण ग्राहकांची रेलचेल पाहू शकता, गर्दी पाहू शकता. तर आपले काही ग्राहक देखील इथे आहेत, त्यांचे देखील आपण प्रतिक्रिया घेऊया. तर आपलं नाव कसं दादा?
माझं नाव दिनेश.
आपण कधीपासून या ठिकाणी वडापावचा आस्वाद घेत आहे?
जवळजवळ 5-6 वर्ष झाले.
काय आवडते या ठिकाणचं म्हणजे वडापावचं?
या वडापाव मला वडापाव आणि भजीपावची मला चव भरपूर आवडते. आमच्या घरामध्ये तर आवडीने खातात. आणि चटणी तर असतेच, पण वडापावची टेस्ट आणि भजीपाव, जो बटाटा भजीपाव आहे.
स्वच्छतेबद्दल काय सांगाल तुम्ही?
स्वच्छता तर आहेच चांगली. आपण मराठी ज्या गृहिणी करतात ते खूपच म्हणजे चांगलं आहे. आणि हे या परप्रांतीय येऊन जर वडापाव विकत असतील, त्यांची टेस्ट बघितली आणि आपल्या या महिला मंडळाची जर टेस्ट बघितली तर खूप डिफरन्स आहे. तर
धन्यवाद दादा. दादाने अतिशय एकदम उत्कृष्ट माहिती सांगितली. त्यांचं म्हणणं आहे की स्वच्छता तर असतेच, तर बाहेरून परप्रांतीय लोक जर धंदा करत असतील तर आपल्या मराठी माणसांनी का करू नये आणि आपल्या माणसांना आपणच त्या ठिकाणी सपोर्ट केला पाहिजे, असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. तर पाहू शकता तुम्ही आता आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये खूप सारे ग्राहक या ठिकाणी या वडापावचा आस्वाद घेताना दिसत आहेत. तर आपण विचारूया ताईंना की आपल्याकडे ताई काय काय मिळतं इथे?
आपल्याकडे वडापाव भेटतो, भजीपाव, कांदा भजी, असे वेगवेगळे विविध सगळं वडापाव वगैरे भेटतात.
ओके ओके ओके. आणि प्राइस बद्दल काय सांगाल?
वडापाव 15 रुपये, भजीपाव 17 रुपये.
ओके. आणि वडापाव सोबत आपण दोन्ही चटणी देतो काय, की लाल चटणी फक्त?
पॅटीज असतो. आणि दोन्ही चटणी, हिरवी आणि लाल.
ओके, जशी ग्राहकाची रिक्वायरमेंट असेल तशी.
हा, रिक्वायरमेंट असेल तशी.
ओके. आणि आपण साधारण 5 वाजता सुरू करून एक 9 9:30 पर्यंत करता काय टायमिंग असतो आपला?
9 वाजेपर्यंत, 5 ते 9 वाजेपर्यंत असतो. हम्म, हम्म.
आपलं डेलीचं म्हणजे टार्गेट किंवा म्हणजे कसं तुमचं असतं, म्हणजे थोडे बटाटे आपण हे केले किंवा कशावरती डिपेंड कसं असतं तुमचं, की टायमिंग वरती असतं की 9 वाजले की आपण?
तर आम्ही बघा 9 वाजले की बंद करतो.
ओके ओके, क्लोज करता.
म्हणजे आम्ही क्वांटिटी म्हणजे क्वांटिटी कमीच शिजवतो. जर लागलंच तर परत आम्ही उकडवतो आणि तयार करतो भाजी.
ओके ओके, म्हणजे तुमचा क्वांटिटी क्वालिटीवरती बरं आहे क्वांटिटीपेक्षा, बरोबर ना?
क्वांटिटी पण आहे, क्वालिटी पण आहे.
तर ताई आपल्याकडे या ठिकाणी कुठून कुठून ग्राहक येतात?
आमच्याकडे आजूबाजूचे सगळे इकडचे इंडस्ट्रीज आहेत. आजूबाजूला बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहेत, जसे रॉयल इंडस्ट्री, श्रीराम इंडस्ट्री, या सगळ्या इंडस्ट्रीतले सगळे जे पब्लिक आहे ते आमच्याकडेच इकडे वडापाव घ्यायला येते.
ओके
जसं इंडस्ट्री सुटते तर इकडे लाईन लागते.
Okay okay.
हा.
आणि मी मगाशी ऐकलं होतं काकींकडून की आपल्या परदेशामध्ये देखील आपला वडापाव.
हो, ऍक्च्युली परदेशाहून इकडे Mumbai मध्ये एका ठिकाणी राहायला माणसं आले होते. त्यांना इतका अतिशय वडापाव आवडला की ते म्हणाले की आम्हाला पार्सल द्या, आम्हाला दिल्लीला न्यायचं आहे. ते दिल्लीला वडापाव घेऊन गेले.
म्हणजे दिल्लीचे तख्त राहतो तो मराठा महाराज, आपला वडापाव देखील दिल्लीपर्यंत पोहोचलेला आपला.
हो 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 हो
ओके.
थायलंडला गेले होते, सॉरी, थायलंडला.
थायलंडला.
ते ऍक्च्युली त्यांच्याकडे काही असं हे होतं, वेसल होतं की ज्याच्यामध्ये ते वडे गरम राहतील, त्या प्लेननी घेऊन गेले.
ओके, घेऊन गेले.
त्यांना पण अतिशय आवडले होते वडे ते.
तर मंडळी, या ठिकाणी आपला जो प्रसिद्ध वडापाव आहे माऊली सावली, यांच्या संस्थापक आहेत त्या या ठिकाणी आता मॅडम आलेले आहेत. तर त्यांना आपण या सर्व प्रोसेसची माहिती विचारूया, कसं चालू झाला वडापावचं. तर मॅडम, आपलं नाव कसं?
माझं नाव सौ मालन तानाजी कदम, वडाळा विधानसभा समन्वयक.
ओके
मी इथे शाखा क्रमांक 10 मध्ये वडाळा इथे काम करते.
ओके. आणि मॅडम, हा व्यवसाय सुरू करण्याची आपल्याला कशी काय कल्पना सुचली?
सौ मालन, हा हा आम्ही जो महिला मंडळ बचत गटाची चालू केली ना, तर 2009 सालापासून सगळीकडे आपल्या आमच्या शाखेतून बोलायचे की आपला महिला बचत गट पाहिजे.
हा. ओके.
तर आता महिला बचत गट आहेत, पण काय करूया, कुठे आपल्याला जागा मिळेल, कुठे आपण थांबूया. शेवटी आम्ही महिला ना चांगल्या जागेत थांबलं पाहिजे, चांगल्या जागेत आपल्याला चांगली जागा मिळाली पाहिजे. तर आम्हाला ही चांगली जागा मिळण्यासाठी आम्हाला आमचे पदाधिकारी महेशजी सावंत, आमचे आमदार वडाळा विधानसभेचे आमदार महेशजी सावंत साहेब आणि आमच्या मॅडम श्रद्धा मॅडम, सौ श्रद्धा श्रीधर जाधव,
येस.
माजी महापौर, माजी नगरसेविका, वडाळा विधानसभा 10 मधल्या विभाग प्रमुख, महिला विभाग प्रमुख यांनी आम्हाला खूप साथ दिली. आणि आमचे राकेशजी, श्री राकेशजी किशोर देशमुख, वडाळा विधानसभा विभाग प्रमुख आणि रवींद्र घोले साहेब यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यामुळे आम्हाला मी विचार मांडला की बाबा आपल्या ह्या महिला आहेत, या महिलांसाठी बचत गट मी तयार केलाय, पण महिलांसाठी जागा हवी.
बरोबर.
तर मी कशी म्हणजे शाखेतलीच पदाधिकारी आहे, तर आमच्या श्रद्धा मॅडम, राकेशजी साहेब, रवींद्र घोले साहेब बोलले की काय नाही मालनताई, आपण इथे महिलांना जागा आपण देऊया, ह्या महिला आपल्याच आहेत आणि बचत गटाची आपल्याला जास्त गरज आहे.
बरोबर.
मग त्यासाठी जागा तर मग इथे आम्हाला शाखेच्या बाजूला जागा दिली. पण त्यांच्या प्रयत्नाने शाखा क्रमांक 10 वडाळा विधानसभा, राकेशजी देशमुख, श्रद्धा मॅडम यांनी आम्हाला खूप प्रयत्न करून शाखेच्या बाजूला आम्हाला महिलांसाठी जागा दिली, महिला बचत गट.
आणि आमच्या ज्या श्रद्धा मॅडम आहेत ना, त्यांच्या प्रयत्नाने आमच्या महिलांना सर्व जे काही सोयी वगैरे काय सर्व उपलब्ध झाल्या. आणि आता ह्या महिलांना जागा तर मिळाली, पण पुढे काय करायचं? हातात तर आपल्याला भांडवलासाठी पैसे हवे.
बरोबर.
पुढे काय, मग आम्ही दर महिन्याला 100-100 रुपये जे जमा करायचं ना, आपल्या सहकारी बँकेत जमा करत होतो ना, तिथे जमा करून जे पैसे राहिले ते आम्ही भांडवलासाठी काढले.
ओके.
टोप घे, स्टोव घे, असं करून आम्ही आमचे जे सुरुवात केली ना, आमच्या महिला फार मेहनती आहेत. कधीही त्यांनी घराच्या बाहेर न पडलेल्या महिलांनी खूप मेहनत करून हे सर्व उपलब्ध केलेलं आहे. महिला बचत गट आमच्या दोन गट आहेत, तीन गट आहेत. तीन गटापैकी दोन गटांनी खूप प्रयत्न केले आणि सावली माऊली या महिला बचत गटाचं नाव आहे. पण आम्ही ज्या का खुश आहेत, आमचे पदाधिकारी आहेत ना शाखेतले, त्यांनी आम्हाला अगदी मोक्याची जागा दिली.
सहकार्य. बरोबर.
आम्हाला त्यांच्याकडून फार मोठा सपोर्ट मिळाला. आमचे राकेशजी नेहमी, रवींद्र खोले साहेब नेहमी आमच्या पाठीशी असायचे.
बरोबर.
आम्हाला कधीही आमची गाडी बीएमसीने उचललेली नाही. महिला बचत गट आणि शाखेचे पदाधिकारी आमच्या पाठीशी असल्यामुळे आमच्या मोठ्या मॅडम श्रद्धा श्रीधर जाधव, विभाग क्रमांक वडाळा विभाग क्रमांक विभाग प्रमुख, माजी महापौर आहेत, नगरसेविका आहेत, त्यांचा फार मोठा आम्हाला आधार मिळाला.
बरोबर.
त्यामुळे आमच्या महिलांनी खूप कष्ट केले, म्हणजे त्या घाबरत घाबरत केले त्यांनी, पण त्यांच्या कष्टाला यश आलं.
बरोबर.
यश आलं असं म्हणजे जो प्रयत्न केला तो आमच्या पदाधिकाऱ्यांमुळे केला. आणि महत्वाचं म्हणजे आपण पुष्कळ कामं करू, आपण काही करू, महत्वाचं काय असतं? जागा.
बरोबर.
महत्वाची जागा, एवढी महत्वाची जागा की आम्ही आमच्या ह्या पदाधिकाऱ्यांचे कधीही उपकार विसरणार नाही. अगदी शाखेच्या कोपऱ्यात आम्हाला जागा दिली, आम्हाला कधीही बीएमसीचा त्रास नाही झाला. का त्रास झाला नाही? आमच्या पदाधिकाऱ्यांमुळे, राकेशजी साहेब, श्रद्धा मॅडम यांच्यामुळे आम्हाला अजिबात त्रास झाला नाही बीएमसीचा. आणि इतका जोमाने चाललाय, 2009 सालापासून आम्ही हे सर्व बचत गटाचे वडा पावचा उद्योग चालू केलेला आहे. एकतर आमच्या महिला फार मेहनती आहेत आणि आता सध्या काय चालू आहे, घरगुती पाहिजे खाणं, घरगुती खाणं पाहिजे.
बरोबर.
मग हे आमचं सर्व घरगुती खाणं महिलांनी घरी बनवायचं आणि स्वच्छता हवे, मेन म्हणजे काय, स्वच्छता महत्वाची.
बरोबर. मग ती महत्वाची, स्वच्छता महत्वाची.
त्यामुळे आमच्या महिला उभ्या आहेत आणि करतात, त्यांना कोणी म्हणणार नाही की हे कामं करतात, अगदी टकाटक मध्ये असतात. स्वच्छता असल्यामुळे, घरगुती असल्यामुळे आमच्या महिलांना मोठा प्रोत्साहन मिळाला. आणि पुन्हा पुन्हा सांगते तुम्हाला, आम्हाला ह्या पदाधिकाऱ्यांमुळे आम्हाला आमच्या महिलांना ही जागा मिळाली आणि आम्ही त्यांचे जितके म्हणजे जितके उपकार मानू तेवढे थोडेच आहेत.
आणि त्यामुळे आमच्या महिला आता 2009 सालापासून आतापर्यंत 10 वर्ष झाले. महिला मेहनती आहेत, कष्टाळू आहेत, स्वच्छता आहे त्यांच्याकडे, टकाटक महिला असतात आमच्या, कोणी म्हणणार नाही की ह्या वडापाववाल्या आहेत. त्यामुळे आता इथे महिलांना म्हणजे वडापावसाठी खूप गर्दी झालेली असते. त्या नाक्यावरून ना लोक येतात की इथे वडापावाची गाडी आहे, छान वडापाव मिळतो, स्वच्छ असतं, घरगुती केलेलं असतं. त्यामुळे आमचा महिला बचत गटाचा उद्योग खूप छान चाललेला आहे. आणि असंच म्हणजे आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सल्ला दिला, पदाधिकाऱ्यांचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळे आम्ही पुढे आलो. त्यांचे आम्ही कधी उपकार विसरणार नाही, आम्ही ऋणी आहोत. आमचे राकेश किशोर देशमुख साहेब, वडाळा विधानसभा विभाग प्रमुख, रवींद्र घोले साहेब यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. आम्ही कोणत्याही गोष्टीत घाबरलो नाही, खूप कष्टाने जोमाने आम्ही केली. आमच्या इथे कोणी पण येऊन पाहावं, स्वच्छता कशी टापटीप आहे, यामुळे लोकांची गर्दी आणि वडापाव चविष्ट. आमच्या महिला बचत गटाच्या महिलांच्या वडापावाला नाव काय मिळालं, चविष्ट वडापाव.
ओके,
त्यामुळे आम्ही आमच्या महिला खूप त्यांची म्हणजे खूप प्रसिद्धी झालेली आहे आणि जोमाने कामं करतात. असंच त्यांनी भरपूर कामं करावी, त्यांच्या कष्टामध्ये यश आलं आहे असं आम्हाला तरी नक्कीच वाटतं.
बरोबर.
पण पुन्हा पुन्हा सांगते, हे कसं जोमाने झालं आमच्या पदाधिकाऱ्यांशिवाय आम्ही पुढे आलेलो नाहीये. आमचे पदाधिकाऱ्यांनी आम्हाला, आमच्या महिलांना पुढे आणलेला, आमचा महिला बचत गट पदाधिकाऱ्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्यांचे आम्ही ऋणी आहोत.
धन्यवाद मॅडम.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> कोणीतरी पुढे इनिशिएटिव्ह घ्यावं लागतं, त्या प्रकारे तुम्ही घेतलात आणि घरी काम करणाऱ्या महिलांना त्या ठिकाणी आपण आज उद्योजक बनवलात, त्यासाठी आपलं देखील आभार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही आपल्याला न सांगून डायरेक्ट आलो, कारण आमचं पण प्लॅनिंग नव्हता. त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही बोललो की आमच्या गावातले आमचे अध्यक्ष आहेत दयानंद शेठ चिंचोलकर, त्यांनी मला सूचना केली होती की आपल्या गावातील ज्या महिला आहेत त्या उद्योग करतायत, तर कुठेतरी आपण जगासमोर त्यांचं कार्य आपण आणायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही आज डायरेक्ट आलो. अजून पुढच्या वर्षी अजून थोडं प्लॅनिंग करून येऊ, पण तुम्ही जे या महिलांना प्लॅटफॉर्म दिलाय त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आमच्या चॅनल तर्फे अभिनंदन करतो.
माझ्या आमच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन
आज तुमचे पदाधिकारी तुम्ही सर्व ज्यांनी सपोर्ट केला, कारण Mumbai मध्ये आपण म्हणतो की बाबा उद्योग करत नाही करत नाही, पण उद्योगासाठी जे पाठिंबा लागतो तो महत्वाचा आहे.
करत नाही, त्यासाठी जागा मिळणं, हा पाठिंबा लागतो.
Mumbai मध्ये एक इंच देखील जागा आपल्याला फुकट मिळत नाही आणि आपण पाहू शकता शाखेच्या अगदी बाजूला उपलब्ध करून दिली आणि त्याचा पुरेपूर फायदा आपल्या महिलांनी त्यांच्या कष्टाने या ठिकाणी केलेला दिसतोय.
शाखेच्या बाजूला अगदी कोपऱ्यात घेतला, खूप मेहनतीने केले.
कारण मी जेव्हापासून आलोय त्यापासून पाहतोय पूर्णपणे या ठिकाणी गर्दी आहे, अतिशय नीटनेटका टिपटापपणा मस्तपैकी दिसतो इथे.
हो,
चविष्ट असणार याबद्दल काही वादच नाही. आणि प्रत्येक ग्राहकाशी आपल्या महिला देखील अतिशय प्रेमाने या ठिकाणी वागतायत, त्यांचा सन्मान करतायत. या गोष्टी सर्व उद्योगामध्ये महत्वाच्या आहेत आणि या मला तर या ठिकाणी दिसत आहेत.
एक घोषणा करते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी. तर मित्रांनो, या गरमागरम वडापाव, चुलीवरचा वडापाव खायला आपण आता दादरचा फेमस वडापाव सावली माऊली वडापाव, गावातील महिला आहेत त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून केलेला ही 10 वर्षापूर्वी केलेली सुरुवात आणि अतिशय उत्तम असा प्रतिसाद पाहू शकता तुम्ही.
दादरचा फेमस वडापाव खायला या मित्रांनो.
आम्ही जेव्हापासून आलोय तेव्हापासून खूप सारे ग्राहक या ठिकाणी याचा आस्वाद घेत आहेत. तर त्यात सर्व आपल्या ताईने आम्हाला देखील वडापाव दिलेला आहे, त्याचा आम्ही आस्वाद घेऊन सांगतो कसा आहे. बाई घे जरा एक बाईट मार.
गरमागरम आहे, मस्त मस्त आहे वडापाव.
तर मी पण एक बाईट घेतो. सुंदर सुंदर.
मी आल्यापासून बघितलं, दुकान ओपन व्हायच्या आधीपासून इथे लाईन लागलेली असते.
हा, याचा अर्थ तुम्ही समजू शकता की या ठिकाणचे जे ग्राहक आहेत हे मला वाटतं फिक्स असणार, रोज येणारे असणार.
फिक्स आहे. हा,
आणि अतिशय असा गरम वडापाव आहे आणि स्वादिष्ट आहे एकदम.
एक नंबर टेस्ट आहे, भारी.
हा, एक नंबर टेस्ट आहे. मॅडमचा देखील आभार. मॅडम खूप मला वाटतं वडावरून आला तुम्ही ना? आम्ही ऍक्च्युली आमची प्लॅनिंग नव्हती, आम्ही डायरेक्ट आलो. त्यामुळे खाडे साहेबांनी या ठिकाणी, खाडे साहेबांचा देखील आभार. हा. खाडे साहेबांनी मॅडमना फोन करून सहकार्य करून मॅडम आल्या आणि अतिशय उत्कृष्ट अशी माहिती दिली. कसं आहे, कोणताही उद्योग करायचा म्हटला त्याला पाठबळ लागतं, परंतु पहिला जो पुढाकार असतो तो अतिशय महत्वाचा असतो. तो मॅडमने घेतला, त्यांच्या मागे त्यांच्या सर्व शिवसेनेचे आपण पदाधिकारी, शाखा आहे इकडे, किती नंबर शाखा?
शाखा क्रमांक वडाळा विभाग 10.
हा, 200 शाखा क्रमांक 200 आपले वडाळाची वडा विभाग आहे त्यातली शाखा आहे विभाग क्रमांक 10 इथली शाखा क्रमांक 200 या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली.
शाखा क्रमांक वडाळा विभाग क्रमांक वडाळा विभाग क्रमांक घ्यायचा 10. शाखा क्रमांक
त्यानंतर त्या महिलांना सर्व रेडी केलं, त्यांना महत्व सांगितलं बा काय व्यवसायाचं महत्व आहे. आणि त्यानंतर रेडी करून आता या सर्व महिला त्याच्या गावातील देवडे गावातील आहेत, त्या अतिशय समर्थपणे हा व्यवसाय पुढे नेत आहेत. आणि वडापावची कीर्ती त्यांनी सांगितले थायलंड पर्यंत जवळजवळ पोहोचले, त्याचप्रमाणे दिल्लीपर्यंत. म्हणजे मराठी माणूस जर पेटला ईर्षेला तर दिल्लीलाही धडक देऊ शकतो, हे वडापावने या ठिकाणी आपलं सिद्ध केलेलं आहे. त्यासाठी या सर्व मॅडमचा देखील आभार आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आम्ही. अजून जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी उद्योगामध्ये आपण आणावे अशी आपल्याकडून आम्ही अपेक्षा करतो आणि आम्हाला या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याची संधी दिली त्यासाठी देखील आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी.
मंडळी, वडापावसोबत इकडे पॅटीस देखील मिळते, पाहू शकता. साईज बघा पॅटीची, गरमागरम पॅटीस.